दहा वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. त्याने आजही आपल्याला आठवणीत ठेवले. आपल्याही मनाच्या कोपऱ्यात त्याच्याविषयी एक विशिष्ट जागा होतीच की, पण आपण कधी बोलून दाखवलं नाही. एकदा त्याने मला चिठ्ठी लिहून विचारलं होतं, पण मला उत्तर देणं जमलं नाही. त्याने परत कधी फिरून विचारलं पण नाही. आज इतक्या वर्षांनी त्याच्यासमोर जायचं म्हणजे धाकधूक वाढली आहे.
किती वर्षांनंतर भेटणार आहे तिला आज. दहावीचा रिझल्ट घ्यायला आलो होतो, तो शेवटचा दिवस होता. त्यानंतर पुन्हा कधीच भेटली नाही. शिक्षणासाठी दोन वर्ष ती तिच्या मामाकडे आमच्या बाजूच्या गावात गेली होती. दहावीनंतर ती पुण्यात निघून गेली. अकरावी बारावीत असताना तिचं लग्न झालं. इतकीच काय ती माहिती मिळाली.